नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. देवघरातील जळणारा दिवा आणि घंटी तुम्ही रोज धुताय का? तर काळजीपूर्वक ऐका, तुमच्यासोबत काय घडतंय, नाहीतर आयुष्यभर पछतावाल, संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. चुकूनही करू नका ही चूक, नाहीतर घरामध्ये दारिद्र्यता आणि गरिबी आल्याशिवाय राहणार नाही. कदाचित तुमच्या कळत नकळत या चुका करत असाल, त्यामुळेच तुमच्या घरात प्रगती होत नाही, पैसा येत नाही, घरात गरिबीचं वातावरण निर्माण होतं, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नाही. तर त्यामागचं कारण काय, चला तर जाणून घेऊया. काही लोक पवित्र वस्तूचा आदर करून त्यांना मंदिरात ठेवतात आणि तिथेच सर्वात मोठी चूक करतात. म्हणून प्रिय भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवायच्या आणि कोणत्या वस्तू ठेवायच्या नसतात. मंडळी, तुम्ही रोज देवपूजा करत असता, पण संध्याकाळी दिवा किती वाजता लावायचा असतो, दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, घंटी सगळेजणच वाजवतात, पण घंटी वाजवायची कधी असते, सकाळी की संध्याकाळी, शंख केव्हा आणि किती वेळा वाजवावा, शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा, या सर्व गोष्टीची माहिती असणे सुद्धा खूप गरजेचे असते. पूजेच्या देवघरातील दिवा रोज धुवावा की नाही, मंदिरात किती मूर्ती ठेवाव्यात. बऱ्याच जणांना असं वाटत असतं की आम्ही रोज खूप देवपूजा करतो आणि त्याचा फायदा होत नाही, उलट नुकसान होतं. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतो आणि त्याला लाभही मिळत नसतो. तुम्हाला माहीत आहे का, लहान लहान चुका तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळण्यात अडथळा आणू शकतात. या चुका नकळत होतात आणि आपण याचं दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टीचा विशेष उल्लेख केला गेला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फळ प्राप्त करू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे घराच्या मंदिरात दिवा आणि घंटीचा योग्य उपयोग. जर तुमच्या घरामध्ये धातूचा दिवा असेल तर तो कधी स्वच्छ करावा, मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा, मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी, घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी, संध्याकाळच्या वेळी पूजेची घंटी वाजवावी का, या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर मातीचा दिवा हा फक्त दिवाळी आणि इतर धार्मिक सण, पूजा, अनुष्ठान यासाठी प्रामुख्याने वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यासोबत काही नियम जोडलेले असतात. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानला जातो. तुम्ही तो घरच्या मंदिरात वापरू शकता, कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण तो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जाळल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते. मंदिरातील घंटी कधी आणि कशी स्वच्छ करावी, तसेच ती किती वेळ वाजवावी. जर तुमच्या मंदिरात धातूचा दिवा असेल तर तुम्हाला माहीतच आहे की लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्याचा वापर जास्त करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्यांचे धार्मिक महत्त्वही आहे. जर तुम्ही हे दिवे वापरत असाल तर त्याची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गंगाजलने त्याची शुद्धी करणे. गंगाजलने धुतलेल्या दिव्याची पवित्रता आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. कारण या सवयी तुम्हाला असल्या पाहिजे. आठवड्यातून 1-2 वेळा पाण्याने त्याची पूर्ण शुद्धी होत नाही. घंटी संबंधी बोलायचं झाले तर घंटी हा सहसा पितळाची घंटी असते. पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. घंटीसाठी कधीही दक्षिण दिशेचा वापर करू नये, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे पूजा स्थळाच्या जवळचा किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम मानली जाते. तर आता घंटी किती वेळा वाजवायची असते? भोग अर्पण करताना घंटी 5 वेळा वाजवावी. यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा फार मोठ्याने आवाजात वाजवू नये. ती केवळ 3 वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावे. घंटी दक्षिण दिशेत ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. मंदिरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजास्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्येच वाजवावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमाचे पालन केल्यास तुमची पूजा अधिक फलदायी होईल. यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा तुम्ही मंदिरात बाहेरील म्हणजे विशेषतः बाहेरील प्रवेशद्वाराची जी घंटी असते ती वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की तुम्ही मंदिराचा प्रवेश करत आहात आणि तुमची उपस्थिती दर्शवत आहात. एक घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्याची पूजा सुरू करत आहात. जर तुम्ही 2 वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ होतो की तुम्ही तुमची प्रार्थना 2 वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ तुमची प्रार्थना किंवा मनातली गोष्ट देवासमोर मांडत आहात. तर मी तुम्हाला आता या अशा गोष्टीबद्दल सांगणार आहे ज्या कदाचित तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल, म्हणून लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे तुम्हाला देवाला सहज प्रसन्न करू शकता येतं. आता जाणून घेऊया देवाघरची संबंधित काही महत्त्वाच्या. सर्वप्रथम पूजेच्या वेळी तुमचे तोंड नेहमी पूर्व दिशेला असले पाहिजे. ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तथापि पश्चिमेकडे दक्षिण दिशेकडे तोंड करूनही पूजा करता येते, पण पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायी आहे. लक्षात ठेवा, घराच्या पायऱ्याच्या जवळ पूजा घर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. देवघरातील किंवा मंदिरातील देवाचे आसन नेहमी उंच असले पाहिजे.
त्या म्हणजेच ज्या ठिकाणी तुम्ही बसत असाल त्या जागेपेक्षा देवाचे आसन किमान 10 इंच उंच असावे. देवाच्या मूर्तीची स्थापना जमिनीवर करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. यामुळे देवाचे आसन उंच ठेवा, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने राहील. पूजेच्या वेळी नेहमी गालिचा किंवा चटईवर बसावे. हे केवळ सुखदायक असते, तर यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसूनही पूजा करू शकतात. तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. यामुळे देवावरील श्रद्धा आणि आदर व्यक्त होतो. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा घरात कधीही कोमेजलेले किंवा वाळलेले फूल ठेवू नका. असे फूल पूजेसाठी अशुभ मानले जाते. नेहमी ताजे आणि उमगलेले फूलच पूजेमध्ये वापरावे. जेव्हा पूजा घरातील फूल कोमेजतात किंवा काळी पडतात, तेव्हा ते फूल मातीत पुरण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या घरातील पवित्रता टिकून राहते. ज्या खोलीत तुम्ही झोपता त्या खोलीत कधीही घराचे मंदिर बनवणे योग्य मानले जात नाही. जर झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याशिवाय पर्याय नसेल आणि तुम्हाला तेच करायचे असेल तर त्या मंदिरात झाकून ठेवा. तुम्ही मंदिरावर पडदाही लावू शकता. या नियमाचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते आणि तुमच्या पूजेमध्ये गाढ एकाग्रता प्राप्त होते. परंपरेनुसार कोणत्याही देवी देवतांची पूजा कधीही काळे कपडे परिधान करून करू नयेत. असे मानले जाते की काळे कपडे घातल्याने मनात नकारात्मक विचार उत्पन्न होतात, जे पूजेच्या ऊर्जेला प्रभावित करू शकतात. नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, ज्यामुळे मन शांत आणि सकारात्मक राहील. तर सर्वप्रथम आपण घराच्या पूजा मंदिरात ठेवण्यास योग्य नसलेले काही वस्तूबद्दल. घराच्या पूजेच्या मंदिरात एकाच देवी देवतांची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. यामुळे ऊर्जा संतुलन एकापेक्षा एक जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने संतुलन बिघडू शकतं आणि पूजेचा परिणाम कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा एक फोटो ठेवा, जेणेकरून भगवंताची ऊर्जा योग्य प्रकारे तुमच्या जीवनात राहील. शिवलिंगाच्या पूजेसंबंधी काही महत्त्वाचे नियम, योग्य दिशा आणि पद्धत पाळणे आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंग गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. देवाच्या तुटलेल्या मूर्त्या ठेवू नयेत. पूजेच्या ठिकाणी ठेवलेली मूर्ती किंवा फोटो नेहमी सुस्थित असले पाहिजेत. जर एखादी मूर्ती किंवा फोटो तुटलेला असेल तर तो पूजेच्या स्थानावरून काढून टाका.
तुटलेली मूर्ती देवाच्या पवित्रतेला बाधा आणू शकते आणि पूजास्थळी ऊर्जा प्रभावित होऊ शकते. यामुळे अशा मूर्तींना योग्य प्रकारे विसर्जित करा. पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी ठेवणे शुभ मानले जाते. सकारात्मक शंख म्हणजेच भगवानाच्या आशीर्वादाची ध्वनी, तसेच गोमती चक्र म्हणजेच समृद्धी आणते आणि पाणी हे ऊर्जा शुद्ध ठेवते. या पाण्याचा नियमित बदल राहावा आणि शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवावे. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. दररोज पूजास्थळी स्वच्छता ठेवा, जेणेकरून वातावरण सकारात्मक राहील. पूजास्थळ व्यवस्थित आणि सुंदर ठेवा, जेणेकरून ध्यान करताना अडथळा येऊ नये. पूजास्थळ घरात योग्य ठिकाणी असावे. घराच्या उत्तर पूर्व दिशेत पूजास्थान ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा घराच्या सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि पूजेचा प्रभाव वाढते. पूजास्थान कधीही बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नये, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असू शकते. पूजास्थळाच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणत्याही व्यत्यय येऊ शकत नाही. देवघरातील दिवा कोणत्या दिशेला लावावा? दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावणे शुभ मानले जाते. दक्षिणेला तोंड करून दिवा लावू नयेत, कारण ती दिशा यमाची मानली जाते. तेल, तूप कोणतेही वापरावे. पूजा दिव्यासाठी शुद्ध तूप सर्वात श्रेष्ठ मानले जाते. त्यानंतर तिळाचे तेल अतिशय पवित्र मानले गेले आहे. रोज रोज वेगवेगळे तेल बदलणे टाळावे. दिव्याची वात कशी असावी? कापसाची वात नेहमी उत्तम मानली जाते. दक्षिणमुखी दिवा लावताना म्हणजेच पितरांसाठी एकच वात लावावी. देवासाठी दिवा लावताना 2, 4 किंवा 5 वाती लावणे मंगलकारी मानले जाते. दिवा कधी लावावा? सकाळी पूजा झाल्यानंतर व संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावणे अवश्य आहे. दिवा लावल्यानंतर तो विझू देऊ नये, पूर्णतः ते जळून द्यावा, शुभ मानले जाते. मध्येच विझला तर पुन्हा नवा दिवा प्रज्वलित करावा. दिव्यामध्ये शुद्धता व नियम. दिव्याखाली आसन ठेवावे. दिव्याजवळ चुकूनही चप्पल, झाडू, कचरा ठेवू नये. दिव्याला हात लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत. तुपाचा दिवा, गाईचं तूप शुद्ध. देवाच्या उजव्या हाताला आपण देवाकडे तोंड करून बसतो तर आपल्या डाव्या बाजूला पण देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. तुपाचा दिवा मंगल, सुख, समृद्धी, लक्ष्मी प्राप्तीसाठी मानला जातो. तेलाचा दिवा, तिळाचे तेल, सरसाचे तेल देवाच्या डाव्या हाताला आपण देवाकडे तोंड करून बसलो तर आपल्या उजव्या बाजूला आपण देवाच्या डाव्या बाजूला ठेवावा. तेलाचा दिवा नकारात्मक शक्ती, दारिद्र्यता, दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी मानला जातो. तसेच देवघरातील घंटी आठवड्यातून 2-3 वेळा तरी नक्की साफ करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.